करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या हिराशंकर फाउंडेशनच्या वतीनं कुरुकली ते किल्ले रायगड या प्रबोधन पदयात्रेला सोमवारी भोगावती महाविद्यालयातून सुरुवात झाली. गेली 6 वर्ष या पदयात्रेचं नियोजन भोगावती महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी बबनराव पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू आहे. ही पदयात्रा 10 दिवस चालणार आहे. या पदयात्रेमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच शिवप्रेमी सहभागी झालेत. करवीर तालुक्यातील कुरुकलीमधील हिराशंकर फाउंडेशनच्या वतीनं कुरुकली महाविद्यालय ते किल्ले रायगड अशा प्रबोधन पदयात्रेला आज भोगावती महाविद्यालयातून सुरुवात झाली. या फाउंडेशनचे अध्यक्ष आणि भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी संचालक बबनराव पाटील तसंच कार्यकर्त्यांच्या वतीनं गेली 6 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. या प्रबोधन पदयात्रेची सुरुवात भोगावती महाविद्यालयातून झाली. भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DA Chougale यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करून यात्रेला प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार गावागावात पोहोचवणं, व्यसनमुक्त समाज निर्माण करणं, प्लास्टिक मुक्तीचं महत्त्व पटवून देणं, सुसंस्कारित पिढी घडवणं या उद्देशानं ही पदयात्रा काढण्यात येत असल्याचं बबनराव पाटील यांनी सांगितलं.
आम्ही भोगावती कॉलेजचे माजी विद्यार्थी आहोत. राजकीय जरी आम्ही असलो तरी राजकारणापेक्षा सामाजिक बांधिलकीतून, सामाजिक कामातून या समाजाची निर्मिती व्हावी आणि या उद्देशानं छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार, शाहू महाराजांचे आचार विचार हे समाजात या नवीन मुलांना किंवा समाजाला सतत त्यांच्यासमोर प्रेरणादायी असावेत या उद्देशानं आम्ही रायगड पदयात्रा आम्ही दरवर्षाला करत आहोत. यात निसर्गाचं संवर्धन व्हावं, प्लास्टिक कचरा किंवा अनेक काही कचरा होऊ नये, चांगली समाजाची निर्मिती व्हावी हा आमचा उद्देश असतो.
शिवरायांच्या विचारांबरोबरच समाज प्रबोधन आणि समाज जागृती यासाठी ही पदयात्रा काढण्यात येते हे कौतुकास्पद असल्याचं महाविद्यालयाचे प्राचार्य DA Chougale यांनी सांगितलं. या पदयात्रेमध्ये युवकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन प्राध्यापक पवन पाटील यांनी केलं. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते पदयात्रा रथाचा श्रीफळ वाढून शुभारंभ झाला. भारत मातेच्या आणि शिवछत्रपतींच्या जय जयकाराच्या घोषणा देत तरुणाई या पदयात्रेत सहभागी झाली. 10 दिवस पायी चालत विविध गावातून ही पदयात्रा जाणार असून रायगडमध्ये पदयात्रेचा समारोप होईल. याप्रसंगी उदय चव्हाण, शामराव पाटील, रोहित पाटील, माजी प्राचार्य DV Patil, Rajaram Patil, DL Kamble, PA Patil, Suhas Patil, Suraj Patil, Manthan Patil यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते.